नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, BABITA PATIL यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. चला तर मग आज बघूया आपण एका मिनिटात रांगोळी. कामाच्या गडबडीत डब्बा, स्वयंपाक आणि ऑफिसच्या गडबडीत आपल्याला रांगोळी काढायला वेळ मिळत नाही आणि मग दिवसभर मनात हुरहुर लागून राहते की आपण आज रांगोळीच काढलेली नाही. अशा वेळेस आपण आज एक छान तुम्हाला मी आयडिया सांगणार आहे. चला तर मग बघूया आपण आजची रांगोळी.
आज इंडिया के कोने कोने में देश देख रहा है बड़े बड़े सपने।
चला तर मग आपण सुरुवात करूया.
इन बड़े सपनों को वो जर्म्स बीमारी ना रोके, इसीलिए अब डेटॉल भी हो गया बड़ा, ताकि मिले लंबी सुरक्षा इंडिया के सपनों की।
मस्त पेन्सिलीने आपल्याला मनासारखी वाटेल अशी छान डिझाईन काढून घ्यायची. मी फुलं सारखी यावी, एकसारखी यावीत म्हणून असे गोल काढून घेतले आणि त्यात हे मी फुलं काढत आहे.
अब सौ ग्राम डेटॉल पचहत्तर ग्राम के दाम में।
आपल्याला आवडेल तशी छान पेन्सिलीने किंवा खडूने मनासारखी छान डिझाईन आपण काढून घ्यायची आणि मग नंतर कलर्स घ्यायचे. हे माझ्या मुलीचे वॉटर कलर आहे. यात मी थोडासा फेविकॉल मिक्स केला आहे, त्यामुळे आपली रांगोळी ही छान सात ते आठ दिवस टिकते. शक्यतो रांगोळी ही पांढऱ्या कलरनीच काढायची, म्हणजे खरोखरची रांगोळी असल्याचा फील येतो. एकदम परफेक्ट एकदाच आलं नाही तरी चालेल. परत आपण एक शेवटी त्यावरून हात फिरवणार आहोत. मग त्यात मनासारखे रंग भरून घ्यायचे, जेणेकरून आपली रांगोळी आणखी उठावदार दिसेल. मस्त बघा मी कसे लाल पिवळे फुलं काढलेली आहेत आणि त्याला गेटअप यावा म्हणून छान हिरवे पाने काढलेली आहेत. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मनासारखी तुम्ही रांगोळी काढू शकता. बघा आपली रांगोळी कशी परफेक्ट झालेली आहे, छान दिसत आहे मस्त. त्यापुढे एक अशी रेघोटी जरी ओढून घेतली कामाच्या गडबडीत तरी रांगोळी काढल्याचं समाधान आपल्याला मिळतं. बघा मी त्यासमोर एक फक्त रो अशी साधी रेघोटी ओढून थोडंसं त्याला कलरनी डेकोरेट केलं. दोन मिनटंसुद्धा मला या रांगोळीला लागलेले नाहीत. ही रांगोळी बघा मी ही परमनंट देवापुढे काढलेली आहे. इथे फक्त मी लक्ष्मीची पावलं काढलेली आहेत आणि रांगोळी काढलेली नाही.
बघा कशी उठावदार आणि सुंदर दिसत आहे रांगोळी. तर मग कशी वाटली माझी रांगोळी कॉमेंट करून नक्की सांगा. एकदा ट्राय करून नक्की बघा. जेही पुरुष वर्ग माझा व्हिडिओ बघत असतील त्यांनी हा व्हिडिओ आपल्या पत्नीला शेअर करा. माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. बाय.